नमस्कार मंडळी, कसे आहात? काल माझा पहिला व्लॉग होता आणि तुम्ही त्याला भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. आणि जर तो व्लॉग कोणी बघितला नसेल तर त्याने जाऊन पहिलं बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज माझा दुसरा व्लॉग आहे आणि आता मी क्लासला चालले. बघू येता येता काय काय होतं.
ही आहे आमची सोसायटी आणि आमच्या सोसायटीच्या रस्त्याचे हाल बघा तुम्ही काय झालेत. हा येतो गुहागर बायपास रोड.
ST महामंडळातर्फे महिलांना जे 50% सूट दिले तर त्याचा फायदा घेत आपण आता चाललो आहे लाल परीने. माझा क्लास आता सुटलेला आहे आणि मी घरी जाण्यासाठी निघते. मी ज्या मार्गाने आता बाहेर येते तर तो मार्ग आहे खिंडीत जाण्यासाठी. एक साईडला चिपळूण नगर परिषद आहे आणि त्याच्याच अपोजिट पोस्ट ऑफिस आहे चिपळूणचं. आणि आज बघू शकता तो आमचं चिपळूण पूर्णपणे बंद आहे. फक्त प्रायव्हेट व्हेकल्स चालू आहेत, रिक्षा बंद आहेत आणि महामंडळाची जर आपण ST बघितली तर ती फक्त चालू आहे. या व्यतिरिक्त काहीच आमच्या चिपळूणमध्ये आज चालू नाही आहे. पूर्ण चिपळूण बंद आहे. त्याचं कारण असं आहे की उरणमध्ये झालेलं यशश्री शिंदे हत्याकांड याचा निषेध करण्यासाठी आज चिपळूण पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे दृश्य चिपळूण जुनं स्टँड इथले आहेत. तर इथे समोर भाजी मंडई आहे आणि त्याच्याच अपोजिट जुनं स्टँड आहे, तर ते आज पूर्ण बंद आहे. ही भाजी मंडई तुम्ही बघू शकता एक साईडला. हे कोकण बाजार आहे आणि थोडंसं पुढे गेल्यावर MK theatre आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे पोलीस प्रोटेक्शनसुद्धा दिलेलं आहे. आज जागोजागी म्हणजे अगदी आमच्या बायपासलासुद्धा पोलीस प्रोटेक्शन आज दिलेलं आहे. खूप ठिकाणी पोलीस आज उभे आहेत, तर त्यांचे खूप आभार आहेत की ते इतकी छान सेवा देत आहेत. आणि हळूहळू आपण पुढे जातोय. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मेडिकल चालू आहे. आज चिपळूणमध्ये फक्त मेडिकल, हॉस्पिटल, शाळा, कॉलेजेस आणि जेवढ्या शैक्षणिक संस्था आहेत तर त्या फक्त आज चालू आहेत. चिपळूण बाजारपेठ पूर्णपणे बंद करण्याचा शेकडो व्यापाऱ्यांचा एकमताने घेतलेला निर्णय हा योग्य आहे. उरण येथे घडलेल्या घटनेचा निषेधार्थ पीडित भगिनीला न्याय मिळवण्यासाठी हा बंद पुकारला गेलेला आहे.